माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाचे सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाचे सावली.
आपल्या या ठिकाणी ज्या ज्या दिग्गज व्यक्तींना आपण पाचारण केलं होतं त्यापैकी ज्येष्ठ अभिनेत्री, सुमारे 300 चित्रपटांमध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका केली अशा उषा नाईकजी, महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर, ज्येष्ठ गायिका पुष्पा पागधरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
यानंतर नागरी सत्कार हा आपणा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात आता इथे होणार आहे. शिंदे साहेबांना मी विनंती करते की आपण हा सत्कार आम्हा सर्व नगरकरांच्या प्रेमासाठी इथे संपन्न करावा. आणि आता आपण लवकरच नागरी सन्मानांना सुरुवात करणार आहोत. अहमदनगर शहराची आणि जिल्ह्याची, राज्याची व देशाची मान उंचवणारी एक निस्वार्थी, निरपेक्ष आणि अखंड कार्यरत असलेली स्त्री शक्ती म्हणजे आपल्या डॉक्टर सुधा कांकरिया.
जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबल पीस अवॉर्डसाठी मॅडमचं नामांकन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी वाजवूया. 3 तपांपेक्षा जास्ती तपश्चर्या beti bachao बेटी पढावसाठी त्यांनी केलेली आहे. beti bachao ही त्यांची मोहीम खूप मोठी आहे. 1200 पेक्षा जास्ती नकुशीचं नामकरण मॅडमने आता केलेलं आहे आणि 11,000 पेक्षा जास्ती विवाह सोहळ्यांमध्ये 8वा फेरा मॅडमने घ्यायला लावला आहे स्त्री जन्मासाठी. मॅडमचं कार्य खूप मोठं आहे.
आपले पुढील सत्कारार्थी आदरणीय रेवणनाथ भनगडे सर, संगीत विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असलेले गुरुवर्य अभिजित अपस्तंभ सर आपले पुढील सत्कारार्थी असेच मोठे कलाकार आहेत. त्यांच्या मैफिलींची कारकीर्द आणि मिळवलेले पुरस्कार याविषयी जर सांगायचं म्हटलं तर खरंच वेळ पुरणार नाही. त्यांचं नाव आहे आपल्या सर्वांचे लाडके पवन श्रीकांत नाईक सर. पुढील सन्मान हा असाच भव्य दिव्य व्यक्तिमत्वाचा आहे. डॉक्टर कमर सुरूर आज आपल्याला लाभलेले जवळजवळ सर्वच जण अटकेपार साता समुद्रपलीकडे कीर्ती पोहोचवलेले आपल्या परंपरेचे राजदूतच आहेत.